महाराष्ट्र गोवा बार काउंसिल से अध्यक्ष एडवोकेट संग्राम देसाई यांच्या रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी होणाऱ्या कुडा येथील सर्वपक्षीय नागरी सत्कार समारंभा निमित्ताने कुडा येथील पत्रकार परिषद आणि अने गेली अनेक वर्ष वकिली क्षेत्रात काम करत असलेले संग्राम देसाई महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलचे चेअरमॅन कडे निवड झाले सिंधुदुर्ग जिल्ह्याला पहिल्यांदीच हा बहुमान मिळाला मला वाटतं पूर्ण बार कौन्सिलचे सर अडीच लाख मेंबर्स आणि अडीच लाख मेंबर्स आहेत त्या अडीच लाख मेंबर्स मेंबर्समधून आपल्या जिल्ह्याच्या सुपुत्राला चेअरमन अध्यक्षपद मिळणं हे आपल्या सर्वांच्या दृष्टीने घोषणाभाव आहे आणि म्हणून जिल्ह्यातील सर्वांनी एकत्र येऊन ॲडव्होकेट संग्राम देसाई यांचा नागरी सत्कार दिनांक सहा ऑक्टोबर रविवार रोजी सायंकाळी ठीक चार वाजता महालक्ष्मी हॉल इथे आयोजित केलेला आहे विशेष म्हणजे याच्यात सर्व पक्षीय सर्व सामाजिक संघटनांचे मग लायन्स क्लब असतील रोटरी क्लब डॉक्टर क्लब सर्व लोक बारकाउल आहेत या सर्वांनी आपणून आपला सहभाग नोंदवलेला आहे आणि सर्वसामान्य जनतेकडून सर्वसामान्य लोकांकडून हा सप्त आयोजित करण्याचं आम्ही ठरवलेला आहे संग्राम देसाई यांनी गेली अठ्ठावीस वर्ष जवळजवळ त्याची लोक जिल्ह्यात प्रॅक्टिस केली ही नामांकित के प्रसिद्ध आहे त्याचबरोबर त्यांच्या समाजातल्या असलेल्या लोकांची संबंध कुठल्या पक्षाशी निगडित नाहीत असून त्यांनी सर्व समावेशक असं समाजसेवेचं काम सुद्धा चांगल्यापैकी केलेलं आहे अशा वर्षी सर्व जिल्ह्यातील लोकांची मागणीनुसार सर्व पदार्थ लायन्स किलब कोटी किलब डॉक्टर या सगळ्या लोकांची मागणीनुसार व्हावा ही त्यांची इच्छा होती त्यांनी इच्छा व्यक्त केली असा कार्यक्रम कुठे करायचा मग अशा कार्यक्रम आम्ही महाराष्ट्र भागमध्ये जिल्ह्याच्या वतीने करतोय या समिती आली जिल्ह्यातील सर्व मेंबर्स मिळते लायन्स कमीचे मेंबर आहेत रोटी पंचे मेंबर्स आहेत अनेक सामाजिक संस्थेतील लोक आहेत या ठिकाणी आणि असा हव्यव कार्यक्रम व्हावा ही सर्वांची इच्छा होती मग अशा कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्यासाठी हा कार्यक्रम या सभागृहाचे विद्यमान खासदार सन्माननीय राणेसाहेब उद्योगमंत्री उदय सामंत शिक्षण मंत्री दीपक केसरकर विधायक आमदार वैभव नाईक नितेश राणे त्याशिवाय शिक्षक मंत्र्यांचे ज्ञानेश्वर मात्रेसर तसेच ॲडव्होकेट कोकण मदत मतसंघाचे वीरेंद्र डावकरे सर तसेच ज्यांच्या आज गेली कित्येक वर्ष बाल बासाहेब इंडियाचे मेंबर्स असलेले जयभावे साहेब ज्येष्ठ सिनियर अॅडव्होकेट चव्हाण सर ज्यांचे आत्ताच उपाध्यक्षपदी निवड झाली ते पाजबोला साहेब असे मान्यवर उपस्थित राहत राहणार आहेत त्याशिवाय या जिल्ह्यातील प्रतिष्ठित व्यक्ती माजी आमदार असतील जिल्हा संघटक असतील जिल्हाचे दोन प्रत्येक पक्षाचे जिल्हाध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आज या निमित्ताने एवढंच आवाहन करू इच्छितो की हा कार्यक्रम आपल्यास उत्तर दिव्य कार्यक्रम व्हावा आणि या कार्यक्रम करताना महालक्ष्मी महाल कमी पडावा नागरिकांनी सर्वांनी उपस्थित राहावे या ठिकाणी उपस्थित राहाविषयी मी आवाहन करतो आपण पत्रकार या ठिकाणी आला आम्हाला आपल्याचं माध्यमात लोकांपर्यंत या कार्यक्रमाची कल्पनाशी सांगावी त्या कार्यक्रमाचं स्वरूप सांगावं

संघटनेचा चेअरमन होणारा नागरी सत्कार का एक थोडा प्रश्न पडतो ना अशा तिथे संघटना आहे त्या व्यक्तीचा चेअरमन म्हणून नागरी सत्कार का करावा एकोणीसशे एकसष्टच्या ऍक्टनुसार एक एकोणीसशे एकसष्ट मध्ये बार पॉलिसी ऑफ महाराष्ट्र अँड गोवा आणि युनियन टेरिटरी दादरा नगर हवेली ही अँड दमन यांचे जे रजिस्टर्ड अधिवक्ता आहेत त्यांच्यासाठी संघटना तयार केली गेली आणि त्यापासून आजपर्यंत की त्या आज दर पाच वर्षानंतर इलेक्शन्स होतात पूर्वी आपला हा रत्नागिरी जिल्हा होता त्याच्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग झाला अडीच लाखामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्गांची जर स्ट्रेंथ जर का सगळ्या लोकांनी जरी आम्ही मतदान केलं जरी मॅक्झिमम आठशे अगदी कोणी न बघता आठशे पोस्ट मिळू शकतात मग अशा वेळी इतर जिल्ह्यातली इतर मतं मिळणं ही कोकणच्या लोकांना साधी गोष्ट मिळते आणि जी गोष्ट या सगळ्यांनी करून दाखवली म्हणजे मुळातच आमच्या इथून कोण उभं राहत नव्हता कारण माहिती होतं तर निवड येणार नाही परंतु त्याचे जे काही वैयक्तिक संबंध राजकीय वैयक्तिक कुठे असू त्यामुळे त्याने हे बॅटल जिंकलं आणि तो बार कौन्सिलचा सदस्य झाला आता सदस्य झाला घरी बसला काही मिटिंग अटेंड केल्या कुठेतरी सत्कार घेतले यावरच तो थांबला नाही तर त्याच्यामागे त्याच्या मनाची जी, जी तळमळ होती की आपण साठी आणि वकिलांसाठी काय करू शकतो तसं पाहिलं गेलं तर गेल्या कित्येक वर्षाचा बऱ्यापैकी फंड बारकिलमध्ये जमा होता पण तो खर्च कधी कोणी करत नव्हता आले बसले खर्च म्हणजे उगाच करायचा असं नाही खर्च एवढ्यासाठी प्ले किंवा इतर जे काही वकिलांसाठी म्हणून कार्यक्रम आहेत ते आमच्यापर्यंत कधी पोचलेच नाही काही काही गावात ते गेलेच नाही क्लेप या शब्दाचा अर्थ हा आमच्या इथल्या वकिलांना माहिती नव्हता क्लेपमधून हा वकिलांसाठी असलेला कार्यक्रम नवीन नवीन असलेले कायदे नवीन नवीन असलेली सायटेशन्स आणि जे काही सिनियर वकील आहेत त्यांच्याकडचे अनुभव हे आम्हाला कधी मिळाले नव्हते ते मात्र या संग्रामामुळे आम्हाला मिळू शकले कारण जवळजवळ आमचे दोन क्लेबचे कार्यक्रम इथे झाले आणखी होते त्या क्लेबचा कार्यक्रम घेणं हा ही साधी गोष्ट नाही पासून बघा एकही कार्यक्रम झालं नाही ना रत्नागिरीला ना सिंधुदुर्गामध्ये परंतु यानंतर मात्र पुढची स्टेप होती पंचवीस सदस्यांमधून चेअरमन म्हणून निवडून घेणं ही साधी गोष्ट नाही पंचवीस सदस्यांमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गमधला एकही व्यक्ती नाही की ज्याला काही होऊ शकेल म्हणून परंतु ज्या तऱ्हेने त्यांनी हे करून दाखवलं त्यामुळे हा सत्कार होणं योग्य वाटतं असं आम्हाला तर वाटत नाही पण इतरांनाही वाटत आणि त्यातल्या त्या अगदी शेवटची आताची एक गोष्ट सांगतो जी कधीच घडली गेली नाही पासून वकिलांसाठी एखादी जागा वकिलांच्या वेलफेअरसाठी जागा मुंबईसारख्या ठिकाणी मिळणं आणि ती सुद्धा दोन एकर एक रुपया नाममात्र मात्र किमतीत मिळणं ही साधी गोष्ट नाही कोणी किती काय सांगू दे मग त्या आपल्याच वेगुर्ल्याचे उदय जी सामान असू दे त्यांचा हात असू दे त्यांची पाठबळ असू दे आणखी कोणाकोणाची त्यांचं पाठबळ असू दे पण काही का असे ना त्यांच्या रिलेशन्समुळे ह्या गोष्टी घडल्या आणि का कळून द्यायला दोन दिवसापूर्वी हे त्याचं भूमिपूजन झालं त्याला सुप्रीम कोर्टचे जिया गवई साहेब आले होते स्वतः आणि हा उद्यान सोहळा झाला पण ह्या गोष्टी ज्या आहेत वकिलांसाठी काम करण्याची जी जी त्याची जी कार्यतत्पर तत्परता आहे त्यामुळे या गोष्टी सहज शक्य झाल्या आणि म्हणून तो चेअरमन झाला आणि ह्या चेअरमनमुळे आपल्याला कोकणाला एक चांगलं नाव मिळालं कोकणातील लोक कसे असतात प्रतिनिधी कसे असतात राजकीय सोडून बाजूला सोडून द्या पण हे प्रतिनिधी कसे असतात निस्वार्थी हे इतर जिल्ह्यातील लोकांना समजतं महाराष्ट्रात समजतं कारण मी लायन्स क्लब हे महाराष्ट्र जेव्हा वकिलांची भेटतो तेव्हा ना मला निश्चितच चांगलं ऐकायला मिळालं त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही करतो आहे आणि सर्वपक्षीय आहे आणि असल्यामुळे या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी भोय म्हटलेलं होतं हा कार्यक्रम सहा तारखेला चार ते सात या वेळात होणार आहे